एक मुलगा होता जो बऱ्याच दिवसांपासून खूप जास्त दुःखी राहायला लागला होता. तो सतत नाराज राहायचा. एके दिवशी असंच तो घरामध्ये, घराच्या एका कोपऱ्यामध्ये बसून विचार करत होता. त्याच्या वडिलांनी त्याला बघितलं. त्याचे वडील त्याच्या जवळ गेले आणि त्याला विचारलं की बाळा, काय झालं? तू इतका दुःखी का आहेस? नाराज का आहेस? काही झालंय का? त्यावर तो मुलगा म्हणाला की बाबा, मला कळत नाहीये, माझ्या आयुष्यात एक संपलं की एक अडचणी येतच जात आहेत. मला खूप टेन्शन आलंय सगळ्या गोष्टींचं, माझं आत्ताचं, माझ्या भविष्याचं, माझ्या भूतकाळाचं. माझ्या मनात भरपूर विचार येत आहे. जसं जसं मी मोठा होतोय माझ्या आयुष्यात भरपूर प्रॉब्लेम्स येत जात आहे आणि मला कळत नाहीये की त्यांना मी कसं फेस करू. मला कधी कधी तर मरून जायचे विचारसुद्धा येतात. त्या मुलाच्या वडिलांनी त्याचं पूर्ण म्हणणं ऐकलं आणि त्याचं पूर्ण म्हणणं ऐकल्यानंतर त्याचे वडील त्याला घरातल्या किचनमध्ये घेऊन गेले आणि किचनमध्ये घेऊन गेल्यानंतर त्याच्या वडिलांनी त्याच्यासमोर 3 कटोरे ठेवले. एका कटोऱ्यात बटाटे टाकले, एका कटोऱ्यात अंडे टाकले आणि एका कटोऱ्यात कॉफी बीन्स टाकले आणि त्या तिघं कटोऱ्यांमध्ये थोडं थोडं पाणी टाकून त्यांना गॅसवर ठेवून दिलं. गॅस लावला. मुलगा हे सगळं बघत होता पण त्याला काहीही कळत नव्हतं. काही वेळानंतर त्या तिघही गोष्टी, अंडी, कॉफी बीन्स आणि बटाटे हे उकळायला लागले. वडिलांनी त्या तिघांनाही गॅसवरून खाली उतरवलं आणि मुलाला सांगितलं की आता एक एक करून तू या सगळ्या गोष्टींना हात लावून बघ. मुलाने पहिल्या कटोऱ्याला हात लावला ज्यामध्ये बटाटे होते. मुलाने ते बटाटे हातात घेतले. ज्यावेळी त्याने ते प्रेस केले ते लगेचच दाबले गेले, कारण ते उकळल्यामुळे मऊ झाले होते. मुलाने दुसऱ्या कटोऱ्याला हात लावला ज्यात अंडी होती. त्याने एक अंड हातात घेतलं, त्याला सुद्धा प्रेस केलं पण ते हार्ड झालं होतं. आणि जे तिसरं कटोरं त्या मुलाने बघितलं त्यामध्ये कॉफी बीन्स होते जे पाण्यामध्ये पूर्णपणे मिक्स झाले होते. त्या कॉफी बीन्सचा कलर पाण्यात उतरला होता. त्याचे वडील त्याला म्हणाले की तुला फरक जाणवतोय या तिघही गोष्टींमध्ये? या गोष्टींना गॅसवर ठेवण्याआधी आणि गॅसवर ठेवून उकळल्यानंतर यांच्यामध्ये बराचसा फरक पडलाय ना? मुलगा म्हणाला की हो. वडील म्हणाले की बघ, मी या तिघही गोष्टींना बॉईल केलं आणि तिघही गोष्टींनी वेगवेगळं रूप स्वीकारलं, वेगवेगळ्या रूपात ते आले. ज्यावेळी मी पहिल्या कटोऱ्यामध्ये उकळण्याआधी बटाटे टाकले त्यावेळी ते बटाटे हार्ड होते, पण जेव्हा मी त्यांना बॉईल केलं ते सॉफ्ट झाले, मऊ झाले, म्हणजे काय तर वीक झाले. दुसऱ्या कटोऱ्यामध्ये मी अंडी टाकली जी उकळण्याआधी तर अशी होती की दाबल्याने फुटून जातील, पण जसेही ते अंडे बॉईल झाले ते हार्ड बनले. आणि तिसऱ्या कटोऱ्यात मी कॉफी बीन्स टाकले, ते या दोघांपेक्षाही वेगळे निघाले, ते पाण्यामध्ये जाऊन डिझॉल्व्ह झाले, पाण्यासोबत मिळून गेले. वडील म्हणाले की बाळा, आता मला तू सांग, या तिघांमधून तू कुणासारखा आहेस? बटाट्यासारखा जो दिसतो तर हार्ड, पण जसंही त्याला बॉईल केलं तो मऊ म्हणजे वीक होऊन जाईल, की मग तू त्या एगसारखा आहेस, त्या अंड्यांप्रमाणे आहे जे आधी तर आतून लिक्विड फॉर्ममध्ये होते, बाहेरून सुद्धा वीक होते, पण जसंही त्यांना बॉईल केलं ते स्ट्रॉंग बनले, की मग तुला त्या कॉफी बीन्स सारखं बनायचंय जे पूर्णपणे वेगळे आहेत, जे सिच्युएशननुसार पाण्यामध्ये मिक्स झाले?
जर तू कॉफी बीन्ससारखा बनलास ना, तर तुझ्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी तू पार करू शकतो, कारण तू त्या अडचणींना समजून घेशील, सिच्युएशन्सनुसार तू स्वतःमध्ये बदल करशील, त्यापासून काहीतरी शिकशील आणि अडचणींना पारसुद्धा करशील. तुझ्या आयुष्यात येणारे बदल तू स्वीकारू शकशील. मित्रांनो, असंच असतं ना आपल्या आयुष्यात सुद्धा एक झाली की एक संकट येतच असतात. आपल्याला असं वाटतं की या संकटातून आपण बाहेर पडलोच, तितक्यात दुसरं संकट आपल्यासमोर उभं असतं. आणि मग असे भरपूर संकट ज्यावेळी येतात ना, आपण खूप लो फील करतो. आपल्याला असं वाटतं की आपण खूप कमकुवत होत चाललोय. पण तेव्हा आठवण करा त्या कॉफी बीन्सची. आणि जेव्हा आपण अडचणींमध्ये पूर्णपणे फसून जातो ना, हेच तीन रूपं आपल्यातून बाहेर पडतात. पहिलं त्या बटाट्याप्रमाणे आपण अगदी स्ट्रॉंग असतो आधी, पण जसंही अडचणी आल्या की आपण कमकुवत होऊन जातो, लगेचच तुटून जातो, हार मानून घेतो आणि मग त्या अडचणींमधून आपण कधी बाहेरही निघू शकत नाही, कारण आपण त्याच विचारांमध्ये अडकून राहून जातो. की मग दुसरं त्या अंड्याप्रमाणे, जे प्रॉब्लेमला फेस करण्यासाठी रेडी तर असतात, प्रॉब्लेम फेससुद्धा करतात, पण या काही सिच्युएशन्स, या अडचणींमुळे, लोकांच्या त्रासामुळे ते हार्ड बनून जातात, त्यांच्या फिलिंग्सचा ते अंत करतात आणि खूप रूड बनून जातात. आणि तिसरे असतात ते कॉफी बीन्ससारखे, जे प्रॉब्लेम्सला समजून घेतात, त्यांच्या चुका सुधारतात आणि पॉझिटिव्ह राहून ते त्यांच्या आसपासच्या सिच्युएशन्सना स्वतःनुसार चेंज करतात. काही बदल ते स्वतःसुद्धा स्वीकारतात. अगदी याचप्रमाणे आपण सुद्धा आपल्या आयुष्यात रिलेशनशिप प्रॉब्लेम असेल, पैशांचा प्रॉब्लेम असेल, मानसिक प्रॉब्लेम असेल, हेल्थ इश्यू असेल, बऱ्याच गोष्टी फेस करत असतो. हे आपले सगळे प्रॉब्लेम्स त्या उकळत्या पाण्याप्रमाणे आहेत. मग आता तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला त्या गरम पाण्यामध्ये जाऊन कसं बनायचं आहे, बटाट्यासारखं, अंड्यासारखं की मग त्या कॉफी बीन्ससारखं.